पाहिलेली आहे, पण इथे महिलांनी आरती केलेली आहे. काय नेमकं अं, कारण आहे की महिलांनी आज आरती करण्यासाठी एकत्र महिला आल्या, त्यांनी आरती केली गणरायाची, कशा संदर्भात?
खरं तर आज प्रभाग क्रमांक अठ्ठ्याऐंशी आणि नव्वद यांच्या वतीने नेरूळचा महाराजा इथे गणेशाची स्थापना झालेली आहे आणि असं ऐकू आलेलं आहे की हे चाळीसावं वर्ष चालू आहे. खरोखर इथले जे मंडळाचे जे जुने अध्यक्ष होते आणि आताचे जे अध्यक्ष आहेत त्यांचं मी मनापासून कौतुक करेन, कारण आता जर तुम्ही बघितले ही महाआरती ही महिलांच्या हस्ते झालेली आहे आणि आपल्याला तर माहितच आहे आदरणीय आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी जी लाडकी बहीण योजना आणलेली होती आणि या योजनेचा जो महिलांना लाभ झालेला आहे त्या महिला सर्व आरती करत होते, त्यामुळे मला खूप आनंद झाला आणि त्यांनी गणेशाजवळ साकडं देखील घातलेलं आहे की आम्हाला परत एकदा पुन्हा आपले राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबच हवेत. आणि आपल्याला तर माहिती आहे गणेश उत्सवाची धूमधाम पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, परंतु आज नेरूळमध्ये आल्यानंतर मला इतकं प्रसन्न वाटलं आणि बाप्पाची मूर्ती देखील इतकी प्रसन्न आहे. आज नेरूळमध्ये तुम्ही बघाल तर सर्व जाती धर्माचे लोक इथे राहतात, परंतु आज एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांना जो महाआरतीचा मान दिलेला आहे त्याबद्दल मी आमचे अध्यक्ष भोसले साहेब आहेत त्यांचं मनापासून कौतुक करते आणि गणरायाच्या चरणी साकडं घालते की येणाऱ्या ज्या निवडणुकी आमच्या आहे निवडणुकीचा काळ त्याच्यामध्ये आमचे मुख्यमंत्री तर सदैव सतत येत राहील, परंतु आमचे भोसले साहेब आहेत यांना देखील महिलांच्या वतीने मी आज साकडं घातलेले गणराजाला येणाऱ्या निवडणुकीत नगरसेवक म्हणून त्यांनी त्यांचा मान स्वीकारावा.
अ, काय?